चला तर मित्रांनो, आज आपण जर्मन भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकूया एका मजेदार गोष्टीद्वारे. आपल्या आवडीबद्दल सांगण्यासाठी ich mag हा शब्द प्रयोग वापरतात. Ich mag Schokolade. जर काही आवडत नसेल तर ich mag nicht म्हणायचं. Ich mag nicht meine Spinat. आपले मत मांडण्यासाठी meiner Meinung nach असा वाक्प्रचार वापरतात. Meiner Meinung nach ist das Wetter schön. आपल्याला काही वाटत असेल तर ich finde म्हणायचं. पुढे आपण काय वाटतं ते सांगायचं. Ich finde das Essen ist lecker. आता आपली गोष्ट शुभांगी जर्मनीला गेली आहे. तिला तिथलं खूप काही आवडतंय, पण काही गोष्टी तिला आवडत नाहीयेत. शुभांगी म्हणते, Ich mag das Wetter hier. तिला जर्मनीतलं हवामान आवडतंय, पण Ich mag nicht das Essen. शुभांगीला जर्मन खाद्यपदार्थ आवडत नाहीत. Meiner Meinung nach das Museum ist interessant. शुभांगीच्या मते संग्रहालय खूप मनोरंजक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर्मन भाषेत आपले मत आणि आवड व्यक्त करू शकतो. पुढच्या भागात भेटूया एका नवीन विषयासोबत.